तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. स्वयंपाकाच्या गॅसची दरवाढ नाही, इंधनाच्या किमती वधारत असल्या तरी केंद्र सरकारचा घरगुती LPG ग्राहकांना दिलासा. स्वस्त गॅस देण्यासाठी तेल कंपन्यांनी सहन केला कोट्यवधींचा तोटा, कंपन्यांना मिळणार 35,000 कोटी. पावसाच्या रिपरिपमुळे नंदुरबारला 35% क्षेत्रात पेरण्या रखडल्या. सरासरी इतका पाऊस, काही भागातील पिकं अति पावसामुळे खराब तर काही ठिकाणी दुबार पेरणी. यंदाही कापूस राहणार सर्वाधिक क्षेत्रात. पीक विमा योजनेमध्ये राज्याची गुंतवणूक केवळ 2400 कोटीच, शिल्लक 1028 कोटींचा हप्ता कंपन्यांना दिल्यामुळे 2300 कोटींचा परतावा मिळणार. सार्वजनिक गणेशोत्सव आता राज्य महोत्सव, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची विधानसभेत घोषणा. उत्सवासाठी लागेल तेवढा निधी देणार, महायुती सरकारने सगळेच निर्बंध दूर केले. गद्दारीवरून मंत्री शंभूराज देसाई आणि अनिल परब भिडले वाद वाढत गेल्याने विधान परिषद सभागृहाचे वातावरण बनले तणावपूर्ण. सिंचन योजनांची कामे रखडण्याची चिन्हे, पश्चिम महाराष्ट्रातील योजनांसाठी अपुरी तरतूद, ठेकेदारांची कोट्यवधींची देयके प्रलंबित. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी 1 जुलै 2025 पर्यंतची मतदार यादी वापरणार, राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त वाघमारे यांची माहिती. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात, कांद्याला 20 रुपयांचा भाव. नाफेड NCCF मार्फत 3 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी नाहीच. लासलगाव बाजारात झाली सर्वाधिक आवक. कर्जमाफीबाबत अभ्यास समिती, कृषी राज्यमंत्री जयस्वाल यांची माहिती. राज्यातील कर्जमाफी संदर्भात अभ्यास समिती नेमण्यात आली असून लवकरच मुख्यमंत्री याबाबतची घोषणा करतील, अशी माहिती कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी विधानसभेत दिली. पीक विम्यापोटी शेतकऱ्यांना लवकरच 379 कोटींची भरपाई, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. गडचिरोली जिल्ह्यात पाऊस ओसरला, मात्र पूरस्थिती कायम. शेतकरी हतबल, तिसऱ्या दिवशी 15 मार्ग बंद. जिल्ह्याच्या उत्तर भागाला सर्वाधिक फटका. 6 तालुक्यांच्या जिल्हा मुख्यालयांशी संपर्क तुटला, तर 3 राष्ट्रीय महामार्गासह राज्यावरील वाहतूक ठप्प. आरमोरी परिसरात अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टरवरील शेती बाधित. धान पिकाचे प्रचंड नुकसान, तात्काळ पीडितांना भरपाई देण्याची मागणी. एटापल्ली तालुक्यातील दोलंदा गावात पशुवैद्यकीय दवाखाना 2 महिन्यांपासून बंद. दोलंदातील जनावरांचे आरोग्य धोक्यात, पशुसंवर्धन विभागाचे होत आहे दुर्लक्ष, पशुवैद्यकीय अधिकारी देण्याची मागणी होते. शेती क्षेत्रात घट, अल्पभूधारकात वाढ, कुटुंब वाढल्याने ग्रामीण अर्थकारण धोक्यात, लोकसंख्या वाढीचा प्रभाव, 57 हजारांवर अत्यल्पभूधारक शेतकरी. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठच, केवळ 880 शेतकऱ्यांनीच नोंदणी केली. नुकसानीचे मूल्यांकन कापणी प्रयोगाच्या आधारे.
केळी उत्पादकांना फक्त विमा योजनेचाच आधार. जळगावातील जळगाव, जामनेर, रावेर, यावल, चोपडा, मुक्ताईनगर व धुळ्यातील शिरपूर, नंदुरबारातील शहादा, अक्कलकुवा, तळोदा या तालुक्यांमधील सुमारे 6,500 हेक्टरवरील केळी पिकाची हानी झाली. गोंदिया जिल्ह्यात बोनस चुकाऱ्यासाठी 1605 कोटींचा निधी 3 ते 4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. स्मार्ट मीटर प्रीपेड नसल्याचे स्पष्टीकरण, उच्च न्यायालयाकडून उत्तरासाठी 2 आठवड्यांचा अवधी दिला. स्मार्ट मीटर केंद्राच्या सूचनेनुसारच. नाशिक जिल्ह्यात 413 गावांमध्ये अखेरचा प्रवासही वेदनादायी. स्मशानभूमी नसल्याने उघड्यावरच अंत्यसंस्काराची वेळ. कळवण व सुरगाण्यात सर्वाधिक गावे. डिंभे धरण 68% भरले. गुरुवारी 10 तारखेला सकाळी 8 वाजेपर्यंत 68% भरले. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास धरण लवकरच 100% क्षमतेने भरून, असा विश्वास जलसंपदाचे उपविभागीय अधिकारी दत्ता कोकणे यांनी व्यक्त केले. ऊस रोपांना बुरशीचा विळखा. शिरोळ तालुक्यात 86032 ऊस वाणाला हवामानाचा फटका. गळीत हंगामावर परिणामाची शक्यता. शेतकऱ्यांकडून पर्यायी वाणांची मागणी वाढली. विलंबाने कांदा खरेदी केंद्र यादी जाहीर. केंद्र सरकार NCCF मार्फत करणार 1.5 लाख टन कांदा खरेदी. नागपूर जिल्ह्यात अतिवृष्टी, पुराचा कहर. 7,000 हेक्टरवरील पिकांना फटका. 8,886 शेतकरी बाधित, 400 कोटींचे नुकसान. सोयाबीन व कापसाला सर्वाधिक फटका. कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज. तातडीने नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीचा घाव, शेतीचे 2000 हेक्टरचे नुकसान. 39 मंडळात अतिवृष्टी. निळोणा पाठोपाठ चापडोह प्रकल्प ओव्हरफ्लो. जिल्ह्यातील जलाशयात 4% वाढ. 2 दिवसात 70 मिलीमीटर पाऊस. युरिया येताच खरेदीसाठी शेतकऱ्यांची उडाली झुंबड. रात्रीच लागल्या रांगा. खुलताबाद तालुक्यातील स्थिती, कृषी अधिकाऱ्यांची उपस्थिती, प्रशासनाच्या उपाययोजना पडल्या तोकड्या. सोयगाव तालुक्यातील वितरकांना दिलेला युरिया गेला कुठे? बुलढाणा जिल्ह्यात सौर कृषी पंपासाठी पैसे भरले, पण अजूनही शेतकरी पंपाच्या प्रतीक्षेत. महावितरणने 15 एजन्सीवर ठोठावला 18.97 लाखांचा दंड. योजनांची प्रभावी अंमलबजावणी नाही. दुर्लक्ष करणाऱ्या एजन्सीवर दंडात्मक कारवाई होणार. वाशिम जिल्ह्यात शेतीमध्ये नवीन ट्रेंड. हळद लागवडीचा उच्चांक. 13,393 हेक्टरवर लागवड. मानोरा पिछाडीवर. रिसोड तालुक्यात सर्वाधिक तर मानोऱ्यात कमी लागवड. बीटी कपाशीचे 2 नवीन वाण सज्ज. सघन लागवडीसाठी शिफारस. कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांचे संशोधन. नांदेडच्या कापूस संशोधन केंद्राने तयार केलेल्या BG2BL BT कापूस वाणांना केंद्र सरकारची मान्यता मिळाली. हे देशातील पहिले सार्वजनिक क्षेत्रातील सरळ बीटी वाण असून शेतकऱ्यांच्या खर्चात मोठी बचत होणार आहे.
पीक कापणी प्रयोगावरच विमा, रद्द केलेले ट्रिगर लागू करण्यास कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा नकार. नव्या पीक विमा योजनेत पीक कापणीनंतरच शेतकऱ्यांचे नुकसान सिद्ध होणार आहे आणि त्यामुळे 1 रुपयात पीक विमा योजनेत समाविष्ट असलेले आणि नव्या योजनेत रद्द करण्यात आलेले पीक कापणी प्रयोगाव्यतिरिक्त ट्रिगरचा समावेश केला जाणार नाही, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गुरुवारी विधानसभेत स्पष्ट केले. विदर्भ खानदेशात बनावट कीटकनाशकांचा धुमाकूळ, गुजरात कनेक्शनचे किट, शेतकऱ्यांची फसवणूक. पावसाअभावी सांगोला तालुक्यातील 27,000 हेक्टरवरील पिके जळू लागली. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. शेतकऱ्यांचे डोळे दमदार पावसासाठी लागले आकाशाकडे. राज्यात लवकरच राबवणार शेतजमीन मोजणीची मोहीम, शेतकऱ्यांमधील वाद संपुष्टात येणार, मंत्री बावनकुळे यांचे आश्वासन. शक्तीपीठला एक इंचही जमीन देणार नाही, शेतकरी ठाम. कवठा केज गावातून मोजणी पथक परत फिरले. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात 87 किलो चांदीचा दरवाजा भक्ताने दान केले, 1 कोटी 10 लाख रुपयांची किंमत. शेतमजुरांना सामाजिक सुरक्षा देणारी नवीन योजना, राज्यात शेतकरी आत्महत्या शून्यावर आणण्याचे शासनाचे उद्दिष्ट. खरीपाच्या क्षेत्रात चढ उतार, कोरडवाहू पिकांकडे शेतकऱ्यांची पाठ. सांगली जिल्ह्यात पाऊस सामानसह विविध घटकांचा प्रभाव, अस्थिर किमतींचाही परिणाम. 2025 मध्ये खरीपाचे क्षेत्र घटले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.